नमस्कार मंडळी, तर आज बनवूया रवा गुळाची पारंपरिक पद्धतीने बनवलेली सांजोरी. आणि या सांजोरीचं वैशिष्ट्य हे की ही रेसिपी आहे आमच्या काकूंची, म्हणजे अगदी पाककलेमध्ये निपुण असलेल्या व्यक्तीकडनं ही रेसिपी आज तुम्हाला शिकायला मिळणार आहे. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपीमध्ये दिलेल्या टिप्सचा वापर तुम्ही नक्की करा आणि अशा खुसखुशीत परफेक्ट सांजोऱ्या तुम्ही देखील घरी नक्की बनवा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण सांजा म्हणजेच जे आतलं सारण आहे ते बनवून घेऊ. त्यासाठी दोन वाट्या जाड रवा इथं घेतलेला आहे आणि याच वाटीच्या मापाने आपल्याला इतर साहित्य पुढे घ्यायचे आहे. त्यासाठी एखादी वाटी फिक्स करून घ्या. आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी दोन चमचे साजूक तूप या रव्यावरच घातलेला आहे, काही हरकत नाही, नंतर घातलं तरी चालतं. आता व्यवस्थित तूप वितळेल आणि रवा भाजला जाईल अशा पद्धतीने अगदी लो गॅस फ्लेमवर हा रवा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. जसं आपण एरवी शिऱ्याला म्हणजेच प्रसादाला शिरा बनवतो तसा रवा भाजतो त्याप्रमाणे हा रवा भाजायचा आहे. आणि अगदी मस्त काही मिनिटातच हा रवा छान फुलायला लागतो. दहा ते बारा मिनिटाच्या कालावधीमध्ये रवा भाजून छान तयार झालेला आहे. आता पुढे आपल्याला आजच्या ज्या सांजोऱ्या बनवायच्या आहे त्या गुळाच्या बनवायच्या आहे. तर त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी यात घातलेलं आहे. बस लो गॅस फ्लेमवर हे सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे गूळ इथं फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, इथं पाक बनवायचा नाही. तर अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये गूळ छान वितळला जातो आणि त्याचं जे पाणी होतं ते आपण रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर मिक्स करण्याच्या आधी गाळून घ्यायचं, म्हणजे यात जो कचरा असेल तो निघून जातो. आता हे गुळाचं पाणी आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर आज आपण ज्या सांजोऱ्या बनवत आहोत त्या अगदी पारंपरिक पद्धतीने बनवत आहोत, त्यासाठी इथं वेळ देणं गरजेचं आहे. तर मंडळी, हा भिजलेला रवा आपल्याला जवळपास बारा तास किंवा एक दिवस दिला तरी उत्तम. तर एक दिवसानंतर आपण हा रवा म्हणजेच सारण आपण चेक करूया. तर एक दिवसानंतर तुम्ही बघू शकताय जे सारण आहे ते अगदी मस्त मोकळं मोकळं झालेलं आहे, म्हणजे हा सांजा तयार झालेला आहे. आता यावेळेस आपल्याला एक चमचा यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सांजा तयार झालेला आहे. पुढची तयारी म्हणजे आपल्याला पुऱ्या लाटायच्या आहेत. तर एका वाटीच्या मापाने इथं मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी भरून इथं बारीक रवा घेतलेला आहे. असे हे दोघं जिन्नस व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स झाल्यानंतर यामध्ये चवीपुरता मीठ घालायचं आणि याला आपण मोहन देणार आहोत, म्हणजे जी आपली पुरी असेल ती खुसखुशीत येईल. तर इथं गरम तेलाचं मोहन द्यायचं आहे. जवळपास तीन चमचे, म्हणजे खाण्याचा जो आपला पोह्याचा चमचा असतो त्या मापाने इथं तीन चमचे तेल घातलेलं आहे. तर हे तेल व्यवस्थित आपण पिठाला चोळून घ्यायचं. सुरुवातीला गरम असतं तेव्हा चमच्याच्या मदतीने आणि नंतर हाताने जवळपास पाच ते सहा मिनटं चोळल्यानंतर अशा प्रकारे त्याची मूठ आवळली जायला हवी. म्हणजेच कसं की हे जे मोहन आहे ते व्यवस्थित या पिठाला दिलं गेलं आहे असं समजावं. आता थोडं थोडं पाणी घालत त्याला आपण भिजवून घेऊया.
तर भिजवायचं कसं, तर एरवी आपण जसं पुऱ्या बनवतो आणि कडक भिजवतो, थोडं नेहमीपेक्षा कडक असतं तसं आपल्याला इथं भिजवायचं आहे. तर पाणी एकसाथ नका टाका, थोडं थोडं करतच पाणी यात घाला आणि याचा गोळा बनवून घ्या. तर आता हा गोळा बनवल्यानंतर जर याला रेस्ट दिला तर पुरी जी आहे ती छान बनते. म्हणजे याला थोडंसं आपण भिजू द्यायचं, त्यासाठी झाकण ठेवा आणि तीस ते चाळीस मिनिटानंतर सांजोऱ्या बनवायला सुरुवात करायची. तर इथं पिठातले दोन गोळे काढून घेतले आहे. अशा प्रकारे दोन पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि पुऱ्या नेहमी थोड्या जाडसर लाटायच्या, म्हणजे आपण करंजीची जी पुरी असते ती थोडी बारीक लाटली तरी चालते, पातळ लाटली तरी चालते, पण ही पुरी थोडी जाडसर ठेवावी. तर दोघंही पुऱ्या लाटून झालेल्या आहे. तर सगळ्यात आधी आपण मोल्डने सांजोरी कशी बनवतात ते बघूया, नंतर पारंपरिक पद्धतीने देखील काकूंनी बनवून दाखवली आहे ते देखील दाखवणार आहे. तर मोल्डला म्हणजे साच्याला आधी पीठ लावून घेतलं आणि अशा प्रकारे दोघंही पुऱ्या ठेवून घेतल्या. पुऱ्या व्यवस्थित ठेवा म्हणजे फाटणार नाही याची काळजी घ्या. आणि मधोमध आपल्याला यात सांजा भरायचा आहे. तर सांजा एखाद्या मापाने किंवा चमच्याने असं माप फिक्स करून भरा, दाबत भरा, म्हणजे असा पोकळ राहायला नको. आणि वरच्या बाजूने असा हा मोल्ड क्लोज करायचा, जो एक्स्ट्रा भाग आहे पुरीचा तो काढून घ्यायचा आणि मोल्ड उघडल्याबरोबर अशी परफेक्ट आपली ही सांजोरी तयार होते. आता सांजोरीच्या वरच्या बाजूला हे एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते व्यवस्थित साफ करून घ्यायचं, म्हणजे तेलात ते पडणार नाही आणि तेल व्यवस्थित स्वच्छ राहील. तर अशा प्रकारे या सांजोऱ्या मोल्डने तयार केल्या. आता पुढे पारंपरिक पद्धतीने आपण बघूया. तर पुरी ठेवलेली आहे, मधोमध सांजा ठेवलेला आहे, सांजाचा गोळा ठेवलेला आहे आणि आजूबाजूने दूध लावून घेतलेला आहे. आता जसं संपूर्ण गोलाकार दूध लावल्यानंतर वरच्या बाजूने एक पुरी पुन्हा ठेवायची आणि व्यवस्थित दाबून घ्यायचं, पूर्ण कडा बंद करायच्या आणि कापणीच्या मदतीने किंवा अशा प्रकारे पिझ्झा कटरने गोलाकार हे कापून घ्यायचं. एक्स्ट्राचा पुरीचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आणि साईडच्या कडेने जर तुम्हाला डिझाईन बनवायची असली तर आपला काट्याचा चमचा असतोच, त्याच्या मदतीने अशा प्रकारे डिझाईन बनवून घ्या. तर मंडळी, तुम्हाला कोणत्या प्रकारे सोपी वाटते त्या पद्धतीचा तुम्ही वापर करा आणि अशा प्रकारे परफेक्ट सांजोरी बनवून घ्या. तर अशी मस्त परफेक्ट ही सांजोरी तयार होते. वरच्या साईडने थोडं लाटणं काकूने फिरवून घेतलं आहे, म्हणजे काकू म्हणतात की त्यामुळे ही सांजोरी फुलते. तर या टिप्सचा तुम्ही वापर करा आणि जी पद्धत तुम्हाला योग्य वाटते त्या पद्धतीने तुम्ही सांजोरी बनवा. आता पुढे तेल गरम झालेलं आहे तेव्हा यामध्ये सांजोऱ्या सोडायच्या आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम इथे आपल्याला लो ठेवायचा आहे आणि अगदी लो गॅस फ्लेमवर म्हणजे मंद आचेवर ह्या आपल्याला सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर सांजोऱ्या तळताना इथे जास्त वेळ लागत नाही, जसे आपण पुऱ्या एरवी तळतो त्या वेळेतच या सांजोऱ्या देखील तळून होतात. फक्त मेहनत आपल्याला इथं सांजा भाजताना करायची आहे, बाकी जी पद्धत आहे ती अगदी सोपी आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे या मस्त टम्म फुगलेल्या आपल्या सांजोऱ्या तयार होतात. तर याच पद्धतीने आपण संपूर्ण सांजोऱ्या बनवून घ्यायच्या. तर काही कठीण नाही, परफेक्ट सांजोरी बनवायला फक्त दिलेल्या टिप्सचा तुम्ही वापर करा आणि अशीच परफेक्ट सांजोरी घरी बनवा. आजची जी पद्धत आहे, आजची जी रेसिपी आहे ती काकूंची आहे. अगदी परफेक्ट, अगदी चविष्ट असे पदार्थ काकू नेहमीच बनवतात. तर म्हटलं आज तुमच्यासाठी खास ही सांजोरीची रेसिपी काकूंकडून शिकून शेअर केलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा ही रेसिपी. कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत.